तो आलो, जा उडी मार, जा उडी मार. मारायला आलो इथं. अबो बघ, पकड बाबा, जा जाय आवाज इथे उडी घाल.
काय?
आहे ना?
चांगला आहे.
चांगलं. ओके.
बघ.
थय थय थय. फुल पाणी भरला इकडचं. नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर गावी पाऊस खूप पडताय, तर आता नदीवर जातोय, बघतो हौर वगैरे पूर किती आलोय, तर तुम्हाला पण दाखवतो. आमची इथं नानीबाई बसलेली आहे, बाकी सर्व घरात दरवाजात आहेत. तर चला तर मग थोडं बघू अजून कुठे काय काय असेल तर तुम्हाला पण दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चल. तर हा आमचा मंदिर. एकदा पाणी हा इकडसर बाहेर आला होता. दोघांनी आता दाखवाय आणलोय पाणी म्हणजे हौर. चल तिकडे चल बाबा, बाबा चल. ये खाली ये. थांब, खाली जाऊ नको. तर हौर आलो आता. हा नारळ येते त्यात.
नारळ भेटलंच तर.
तू मारू दे आता, काही जाशील तर हाय काय पण नारळ पकडाय काय. पण दाब, पुढे जाऊ नको. तर आता हौर भरपूर आलेलो आहे, पाणी बाहेर आला इकडं. बाबा दाब, पुढे नको जाऊ.
हा वावशील पाटील. कडसर बाहेर पाणी फेकतो आलं. थांब, पुढे नको जाऊ, थांब. पाणी भरपूर आलाय हा ऊर. अजून येईल, पाऊस पडताय भरपूर. इकडसर बाहेरसर आलाय, इकडचं वरसर जाता पाणी हौराचा. बाबा पुढे नको जाऊ, पाठी आहे बोलतो तरी. पाठी राहा, पाय घसरल. याला खोला. इकडनं वरसर आलाय, बाहेर पाणी फेकलं ना, पूर्ण भरले नदी. 4:30 जाते, 3:30 3:45 असते. अजून
नानी चालल्या की वरती.
भाऊ किती भेटलं? हा ए किती भेटलं भाऊ?
काय पाणी बघ कुठं आला.
आणि मेला बाहेर आलाय पूर्ण. आता पाणी परत वाढलाय. खाली येऊ नको बाबा, थांब. पाणी परत वाढलाय, काट्यात पण फुल भरलाय. मगाशी तिकडपर्यंत होता ना, आता इकडं आलाय, पूर्ण भरलाय. हा बघा, पूर्ण पॅक आहे, अजून वाढेल. मगासपर्यंत तिथे तिथपर्यंत वाढला, आता इकडं बाहेर आलाय सर्व. काट्यात पण भरलाय पाणी सर्व फुल. काटा म्हणजे आमच्या ग्राउंड. पाऊस भरपूर आहे गावी.
तर आम्ही आता इथे आलेलो आहे मुळाखाली. मी पण मोठे मोठे झालात बघा.
बाबान फुल नारळ पकडला.
नारळ तुम्ही टाकून पकडलाय तो.
फुल टाकलं.
हो.
अंड्याच्या वावशील. फुल पाणी आलंय भरपूर.
काढ रे. हे मोठ्या, कुठून काढायचं ठेव. काढ. ए, काढ. बघा.
तर अशा प्रकारे पाणी भरपूर आलं आहे.
हॅलो, पाणी घेऊन जाऊ. उभा आलो, जा उडी मार, जा उडी मार. मारायला आलो इथं.
आयला पाणी इकडे टाकतो, आमच्या छत्रीत काय धरतो छत्री. या ना बरा तुला पुरा एक बघ आता तिथे दिसलो आता तो.
नारळ भरपूर गेलं.
पेदाश्री, पेदाश्री, आमच्या पदाश्रींची मुलगी पेदाश्री.
आणि आज समोरचा कोण आहे?
बाबलेश डॉन, बाबलेश गणेशचे डॉन.
होडी होडी.
तिकडे गेला.
आला बघ तेवढा.
बाबा, एक नारळ गेला भाऊ. बाबा, तेवढं दाखव. बाबा, बाबा, माझ्या होडी नारळ.
हा, घे बाय, घे.
लागतं काय?
पाऊस भरपूर पडताय.
तुमची कारवाईची पण चाललं मला.
आमचा मंदिर. ओ बाबा. अरे चल, चौकात चल, पडशील. मंदिरात आलो. मंदिरात पण पाणी भरलं इकडे सर्व. अरे चल आतमध्ये.
मंदिरात आलोय, लाईट गेली आहे, काय दिसणार ना आतमध्ये. कालोख आहे सर्व, मला काय दिसणार नाही. चल बाहेर चल, बाहेर चल, ओला आहेस. हा पाय पड, पाय पड, शिव पाय पड. वा वा वा. <laughs> सांगतोय नाचू नको. थोडा काट्यात पण पाणी भरलाय. ए भाऊ पाणी भरलाय काय? भरला, काट्यात पण पाणी भरला. नारळ भेटला भाऊ. हा हा ते बघा पाऊस. हा आमचा मंदिर. हो सर्व पाणी भरलाय काट्यात. सर्व बाबा बघा आले. अबो बघ, पकड बाबा, जा जाय वाच इथे उडी घाल, उडी घाल. पूर भरपूर आलेलो आहे. अरे गेलो मेले.
आत जाता.
तो तुमच्यातला काढून आले आता वरचे वर. पूर्ण पाणी भरलाय. वय बी सर्व बुडाल्यात त्याच्यात.
देऊन गेलो आणि
अजून पाठोपाठ पाऊस हवा होतो, मग परत वरती आला असा पाणी.
कुठे वाढू काय खाली?
कोण आहे ना मोबाईल द्या. पावण्या पण बुडाल्या, दोन राहिल्यात, एकच. अदो बुया या सध्या येतात आई दो तो अदो येतात लायली.
आता बुडत
पूर्ण पाणी भरलाय हा मंदिर. अजून पाऊस जरा लागला तर पूर्ण देवळात भरल पाणी. आता पाऊस पडला तर देवळात भरेल आता. आता
या साईडच्या काय तुमच्याच या साईडला.
इकडे आलो त्यातलं रोग त्या झाडात.
पूर्ण पाणी भरलाय.
जवळ एक नारळ वाव.
त्याचं काय तिथं
ए बाबा, ये ये.
अरे थांब, गेले आधी येऊन दे, पुढ्यातच येता येतो आणि उडी कसे टाकतो. नाही, जाय जाय इथं खाली जा.
जा पकड.
काय?
आहे ना?
चांगला आहे. फेक फेक बघू.
चांगलं.
ए, तो पण येतो बाबा.
वरचा घेतो तो बघ तो.
तो बघ, तो बघ.
अरे ए, तो बघ इथं.
बाबा आता कमरेवर पाणी आहे इथं. अरे पाटी ए, पाटी पाटी.
बाबा तो बघ बाबा. तो बघ चांगलो आहे.
पाटी पाटी.
ए बाबा तो बघ, तो बघ तिकडं.
तो बघ.
का
ऐको.
तो बघ, हो धर.
ओके.
हो बघ.
थय थय थय.
बाबा तिकडे दोन होतो, तो बघ एक आलो मागणं. तो आणि तो बघ एक मागणं येत आहे. तो मधी.
बाबाच्या कमरेवर पाणी आहे.
बाबा बाबा समोर आहे तो बघ. ए आहे तो बघ समोर आलो.
तो बघ समोर.
आहे तो बघ समोर.
फुल पाणी भरला इकडचं.
आता चांगला आहे समोर तो.
हे पडशील.
नको.
अरे
ओके.
काही देऊन जा.
जा आता.
छत्री काय? अरे छत्री काय ह्या काही ठेवला मी.
एक पावंडी राहिली फक्त बुडायची.
हा ह्या घे. बटे चल.
चल.
बाबा पाणी वाढलं बघ.
पाणी वाढला, पाणी वाढला रे, पाणी वाढ. हा हो.
जाणार का तिकडे पहिलं?
पूल भरलाय मेल्या. कडसर आलाय. ते आमची होली, होलीपर्यंत पाणी आलाय. मेल्या जाणार काय बाबा? होली आहे.
ए इकडे व्हिडिओ कर माझी, इकडे पेवत जाते देवाला.
होली पण काही ना काढू.
असं का?
हा,
तुला काय
आणि मी काय थांबू? मी काय थांबू?
तिथे धाव.
आमची होली इथपर्यंत पाणी सर्व भरलाय. थांब.
सर्व इकडे सर भरलाय पाणी पूर्ण. बाबा म्हणता मी इथं आंघोळ करतो. हो, तो पण अरे लेक. सर्व वय बी बुडाल्यात, म्हणजे छाती एवढं पाणी आहे जवळजवळ इथं मधी. इकडं आम्ही क्रिकेट खेळतो. इकडं पाणी भरलाय. चांगलं आहे.